dala dala ye se ka tik tik amaji hele roina na ko ho da sa na se se ek baat yaar isla kuch nahi kar sakte sabhi aur sugach bolte hai but पोलिसावर ज्याने कोणी हात टाकला असेल त्याच्यावर कारवाई व्हावी याच्याविषयी वेगळं मत पण चायचं कारण की पोलिसांच्या वर्दीचा सन्मान सगळ्यांनीच केला पाहिजे या सर्व ज्याने पोलिसांच्या हात घातला असेल त्यांच्यावर मी तुम्हाला कारण जे प्रत्यक्षदर्शी सांगतात ते वेगळं आहे मुख्यमंत्री सांगतात ते वेगळं आहे आणि पोलीस सांगतात ते वेगळं आहे सगळं वेगवेगळं वेगळं वक्तव्य येत आहे मला वाटतं याची शहानिशा तस तस वेळ जाईल तशी सगळी ऑटोमॅटिक होईल परंतु तिघांच्या प्रत्यक्ष जनता प्रत्यक्ष पोलीस आणि प्रत्यक्ष आता जे मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केलेलं वक्तव्य याचं कॉर्डिनेशन करायला गेलं तर प्रत्येक याच्यामध्ये काही ना काही गॅप निश्चित आहे त्यामुळे सगळं जरी आमदार म्हणतात की औरंगजेबाची कबरी ही चर्चेचा विषय नसू शकतो मात्र जर औरंगजेबाच्या कबरीवरती जर मुद्दे उपस्थित होत असतील नेमकं काय प्रकरण नपवलं जात काय लपवायचं काय प्रश्न औरंगजेबाची कबर आहे आणि जर यांना उघडायची टाका काय प्रॉब्लेम काल मुख्यमंत्री काय बोलले तेही बघावं केंद्र सरकार हे औरंगजेबाच्या कबरीचं संरक्षण करत केंद्र सरकारचे जवळपास साडे सहा लाख रुपये औरंगजेबाच्या कबरीच्या संरक्षणासाठी आलेले आहेत सिंधुदुर्गच्या छत्रपती चा, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या देखभालीसाठी दोनशे पन्नास रुपये येतात आणि औरंगजेबाच्या कपीसाठी सहा सा, साडे सहा लाख रुपये येतात सरकार कोणाचं आहे वाटतं या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे केंद्रात सरकार तुमचं राज्यात तुमचं सरकार आहे तर जे करायचं ते करा ना बाकी तर करतातच तुम्ही तर हे करा तुम्हाला कोणी थांबलो पण वातावरण का खराब करताय आमचं आहे अर्थसंकल्प चर्चा केवळ ही औरंगजेबाच्या प्रश्नात हे सगळं उत्तर दडलेलं आहे इतर प्रश्नावर चर्चा होऊ नये राज्याच्या आर्थिक स्थितीवर चर्चा होऊ नये बेरोजगारीवर चर्चा होऊ नये महिलावर होणारे अत्याचारावर चर्चा होऊ नये मंत्री असतील सत्ताधारी पक्षाचे मंत्री असतील आमदार असतील यांच्या ज्या पद्धतीनं वागणूक आहे एक मंत्री महिलांना व्हॉट्सअपवर फोटो काय पाठवतो हो एक मंत्री जागा काय बळकवतो एक मंत्र्यावर कोर्टाचा स्ट्रिक्चर्स काय पास होतात आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर लोकांना नेण्यासाठी मला असं वाटतं असे मुद्दे काय सरकार लोकसभा विधानसभेने बरोबर काय चुकूल बाळासाहेब आंबेडकर चिंता आहे बाकी जनतेची चिंता यांना बिलकुल नाही सगळ्या राज्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं वातावरण खराब करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते दंगली घडवण्याचं काम भारतीय जनता पार्टी हिंदूंचं नुकसान झालं मुस्लिमांचं नुकसान झालं याला पूर्णपणे जबाबदार भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं सरकार बरोबर एकीकडं प्रशांत छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात त्याला तो कोणाचा कार्यकर्ता आहे एकीकडं राहुल सोलापूरकर छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाविषयी बोलतो त्याला संरक्षण कोण देतो अबू अजमी औरंगजेबाचं त्यांनी गुणगान केलं त्याला जेलमध्ये टाकू म्हटलं होत्या मुख्यमंत्री त्याला जेलमध्ये टाकलं का याचा अर्थ तुम्हाला फक्त राजकारण करायचं आहे या नावावर आणि म्हणून हे सामना पण लिहिलेलं योग्य लिहिले सामनातून एकीकडं नरेंद्र मोदी हे आधीच्या जन्मात शिवाजी होते या हा खासदार कोण हरामखोर हा हरा हरामखोर बोलाल मी त्याला हा छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन नरेंद्र मोदी उद्या म्हणाला नरेंद्र मोदी छत्रपती शिवाजी महाराज म्हणायला आणि हे भारतीय जनता पार्टी सेट करण्याचा प्रयत्न करते की येणार का हिंदुत्व कोणी भगवा कोणी तर नरेंद्र मोदी असं म्हणायला मागे पुढे पाडणार नाही म्हणून ही आराम खोराची औलाद आहे ही मला असं वाटतं यांना हिंदुत्वाचा छत्रपती शिवरायाचा विचार ठेवायचा नाहीये यांना असं दाखवायचं की येणार का हे देश हा हे हा भारत हा हिंदुस्थान फक्त आम्हीच बनवलेला आहे छत्रपती शिवरायांचा इथं कुठं रोल नाही आणि म्हणून एक औरंगजेबाचं आपोआप निशान मिटवलं की आपोआप शिवाजी महाराजांना वेळ लागणार नाही अशी त्यांची मला मनोवृत्ती असावी आणि म्हणून जो आग्रह केला तो पूर्ण वाचा औरंगजेबाच्या नावावर राजकारण मग तुमच्यात मे तर जाऊन पाडा ती खबर उकडा ना घोषणा का करता सरकार तुमचं घेऊन जा पोलिसांना सोबत फावडे घेऊन जा कुदळी घेऊन जा टिटकाव घेऊन जा घेऊन जा ना ऐका जायची हिंमत तिकडे

कोई भी व्यक्ति हो इस महाराष्ट्र के पुलिस पे हाथ लगाने वाला व्यक्ति पे कार्रवाई होनी चाहिए का है। लेकिन मैं ये भी कहूंगा इतनी घटना होती है नागपुर की पुलिस नागपुर की गुप्तचर ये महाराष्ट्र पुलिस की गुप्तचर यंत्रणा क्या सोई थी क्या सोई थी उनको ये पता नहीं था ये सब होगा ये सब लोग आ रहे ये पता नहीं था पुलिस कितने टाइम में वहां पहुंची पुलिस पहुंची नहीं वहां पे टाइम पे और इसलिए इसको पुलिस भी जिम्मेदार है पुलिस मैं पुलिस पे आरोप नहीं करूंगा लेकिन जिसके पीछे जो राजकीय शक्ति है उनको लग रहा होगा की चलने दो थो थोड़ा देर हो सकता है चार पाँच घंटे के अंतराल में पशु को हथियार के तौर पर इस्तेमाल करना चाहे आम नागरिक घंटे के अंदर इसका मतलब ये है एक घटना जो होती है पहले उसके बाद चार पांच घंटा चार पांच घंटे होते और बाद में घटना ये पहली घटना नहीं हो तो चार पांच घंटे क्यों लगेगा ये भी सोचना पड़ेगा ना आप बोल रहे ना कश्मीर तो यही घटना नहीं पहले ही कुछ किया नहीं तो चार पांच घंटे क्यों लगेगा क्यों जमा करेंगे पत्थर ये भी सोचना चाहिए ये भी सोच की जरूरत है तो, फिर से तो राजा करता वो के साथ में बाग करता पद्धतीने <laughs> होता लागत्याचे पार्श्वभूमी श्षण कोरडकर आहे का हे सर्व <laughs> सरकारी तपासले पाहिजे तुम्ही ते का